नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता पाचवी विज्ञान कृती पुस्तिका यामधील प्रयोग क्रमांक सहा पाहणार आहोत. प्रथमतः हेतू, साहित्य, कृती वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला निरीक्षण आणि अनुमान लिहायचं आहे. या प्रयोगाचं निरीक्षण करून त्याचं उत्तर येथे तुम्हाला दिलेलं आहे. मोकळ्या जागेवरील पावसाचे पाणी स्वच्छ दिसले तर जमिनीवरून जमिनीवरून वाहत आलेले पाणी गढूळ दिसले. अनुमान काढायचं आहे आणि त्याचंही उत्तर तुम्हाला येथे व्यवस्थित लिहून दिलेलं आहे. उत्तर वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. पुढे आपल्याला स्वाध्याय दिलेला आहे, त्याचीही उत्तरे तुम्हाला इथे दिलेली आहे. गाळलेल्या जागा भरा. पाण्यात मिसळलेले पदार्थ सजीवांसाठी अपायकारक असतात. पाण्यात अशुद्ध पदार्थ मिसळले की असे पाणी गढूळ दिसते आणि अशुद्ध पदार्थामुळे पाणी प्रदूषित होते. अशा प्रकारे आपल्याला प्रयोग क्रमांक सहा याचे अनुमान, निरीक्षण आणि स्वाध्याय दिलेला आहे. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.